सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
बुलढाणा जिल्ह्यातून एक भक्तिमय बातमी. संत गजानन महाराजांच्या पालखीचा शेवटचा मुक्काम खामगाव शहरात झाला. आषाढी एकादशीचा उत्सव आटोपून श्रींची पालखी तीस जुलै रोजी खामगावमध्ये दाखल झाली आणि संपूर्ण शहर भक्तिमय वातावरणानं न्हावून गेलं. श्रींच्या पालखीच्या स्वागतासाठी शहरातील सेवाभावी संस्था आणि नागरिकांनी मोठ्या प्रमाणात तयारी केली होती. ठिकठिकाणी चहा, फराळ आणि महाप्रसाद याचे आयोजन करण्यात आले. रस्त्यांवर रांगोळ्या काढण्यात आल्या. पालखी मार्गावर पुष्पवृष्टीही झाली. संत गजानन महाराजांची पालखी दरवर्षीप्रमाणे यंदाही आषाढी एकादशीचा सोहळा आटोपून परतीच्या मार्गावर असून खामगावमध्ये तिचा शेवटचा मुक्काम आहे. तीस जुलै रोजी पालखीच्या खामगावमध्ये आगमनानंतर शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. तसेच भाविकांनी मोठ्या संख्येने पालखीचे दर्शन घेतले. महिलांनी भजन गजर सादर केले, तर पुरुषांनी पालखी उचलण्याचा मान घेतला. पालखीच्या निमित्ताने समाजात भक्ती एकोप्याचा संदेश झळकताना दिसला. गजानन महाराजांच्या पालखीच्या आगमनानं खामगाव शहर भक्तिमय झालं असून श्रींच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आजूबाजूच्या गावातील भाविकही मोठ्या संख्येने येथे दाखल होत आहेत.